हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी स्कूलमधून आले आणि आज मस्त मुलांनी माझा बर्थडे celebration केला छान. आणि ते फोटोज मी व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये ॲड करेलच ते. तर त्यांनी तिसरीच्याच मुलं आहे माझे छोटे छोटे आणि मस्त छान बर्थडे celebration पण केलं. आणि त्यांनी मला गिफ्ट्स पण दिले. काय काय गिफ्ट्स दिले तुम्हाला दाखवते, चला. तर त्यांनी ना मस्त छान मला छोटे छोटे गिफ्ट्स, <laughs> छोटे मुलं आहे तिसरीचे त्याच्यामुळे तरी पण त्यांनी त्या मानाने बघा ना हे बाकीचं बिस्किट पुडे, बर्बॉनचे बिस्किट पुडे दिले. तर खूप छान मुलं आहे. डेअरी मिल्क दिलेली आहे. त्याच्यानंतर शिक्षकांसाठी तर पेन खूप इम्पॉर्टंट असतो, खूप फेवरेट. पेनाशिवाय शिक्षक अपूर्ण आहे. तर बॉल पेन दिले तुम्हाला. त्याच्यानंतर याच्यात काय आहे, पॅक पण करून आणले काय काय. अरे बापरे. त्याच्यानंतर बघा इथे हे कप केक होते, हे कप केक पॅक करून आणलेले होते. आणि रात्रीपासून ना मला बरंच नाही आहे. आद्विकला पण बरं नाही, आता तो येईल त्याला पण थोडंसं खाऊ घालून झोपावं लागेल, त्रास होतोय. त्याच्यानंतर इथं दिली एक आणि बालुशाही बहुतेक आहे ना घरी केली असेल तर ती घरी येऊन घेऊन आलेली आहे बालुशाही. आणि ग्रीटिंग्स कार्ड बनवले बाकीच्यांनी. हे बघा, happy birthday teacher, if you read this thank you teacher, happy birthday ma'am. त्रिशाने दिलेले आहे. छान छान दिवाळीचं एक चित्र काढलेलं आहे. तर असं छान मुलांनी दिलेलं आहे मला.
आणि लहान लहान मुलं एकदम हे राहतात आणि त्यांना खरंच ह्या गोष्टीचं न म्हणजे कळतं काय करायचं. खूप छान आहे तिसरीच्या मानाने. म्हणजे मला अपेक्षा नव्हती ही आणि त्यांनी एकदम सरप्राईज दिलं मला, बलून्स वगैरे. तो व्हिडिओ शूट नाही एवढा केला मी, थोडीशी क्लिप आहे ती टाकेल मी. पण एकदम अंधार करून दिलेला बल. मी जेव्हा गेले ना वर्गामध्ये बलून्स वगैरे फोडले, उडवले सर्व, नंतर फोडले ते. सर्वजण हॅपी बर्थडे एकदम जोरात बोलले, खूप छान केलं. तर असं छान मस्त मुलांनी माझ्यासाठी आज लास्ट डे पण होता आमच्या स्कूलचा आणि बर्थडे पण सेलिब्रेट केलेला आहे. तर असं होतं स्कूलमध्ये माझ्या मुलांसोबत माझा बर्थडे. तर चला मी आता हे एवढं ठेवून देते, तुम्हाला एकदा दाखवते, ठेवते आणि बोलते नंतर. इथे एवढं सारं दिलेलं आहे मुलांनी. नंतर आद्विकला झोपवलं, मी पण थोडंसं आराम केला. सर्दी वगैरे खूपच जास्त झालेली आहे आणि मी काय केलं, खूप गरम होतं तर गरम पण होतं आणि थंडी पण वाजते, मग परत मग चेंज वगैरे केला. तो ड्रेस पण जास्त फिट्ट वाटत होतं. तर बर्थडे आहे तरी पण मग सिम्पल कम्फर्टेबलच बरं वाटतं, मग चेंज करून टाकलं. आणि मी इथं पावभाजी बनवणार आहे. दिशूला आद्विकला पावभाजी खायची होती, मग मी पावभाजीचं सामान घेऊन आलेले आहे आणि बॉईल पण केल्या भाज्या, तुम्हाला दाखवते. तर पावभाजी ना बरी पडते करायला, दुसरं मला ना करायची इच्छा पण नव्हती. आणि काय होतंय, बॉडी पेन होते आणि सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे ना त्रास पण होतोय. आणि काय झालं, केक आणून ठेवलेला होता, केक रात्री बरं का, मला माहिती नव्हतं. तर दिशू दिशू त्यांनाच माहिती होतं, मला काहीच केकचं माहिती नव्हतं. मग केक वगैरे आणून ठेवलेला होता, रात्री आणला बारा वाजता, बेल लावली बारा वाजता, पण ती रात्री बेल वाजलीच नाही. आणि मग सकाळी साडेसहाला एकदमच एक जाग आली. पण ठीक आहे, काय नाही, आता आता एवढं काही वाटत नाही, मुलांचे बर्थडे वगैरे होतात, आता आपलं काही एवढं वाटत नाही त्याच्यामुळे. आणि आज लास्ट डे होता, मुलांनी शाळेत केला, छान वाटतं. मुलं म्हणजे ते छोटे लहान मुलं एवढं करतात ना, तेच खूप आहे. आणि आपण त्यांचं करायला पाहिजे, तेच आपलं उलटं करतात, त्याच्यामुळे ठीक आहे. आणि मला आता एवढंच बर्थडे हे ते एवढं काही वाटत नाही, करावंच आपलं नाही का, मुलांसाठी केलेलं तेच खूप हे असतं. आणि वातावरणाचं काय होतंय, सारखंच चेंज होतंय, त्याच्यामुळे ना क्लायमेट चेंज झाला ना त्रास व्हायला लागला मला. काय झालं, उन्हातून येते, कधी थंड कधी काय, तर त्याच्यामुळे मला जास्त त्रास होतोय. आता मी मॅशरने मॅश करून घेते आणि नेहमी लाकडी वापरत जा, लाकडी चांगलं असतं, हे लाकडी आहे. आणि पावभाजी इझी पडते करायला आणि टेस्टी पण लागते, मुलांना आवडते पण <coughs> त्याच्यामुळे. आणि म्हटलं जाऊ दे, मला पण आता उभं राहायला जा जास्त जाणार नाही, त्रास पण होतोय ना.
आणि बाहेर त्या दिवशीच खा खायला गेलेलो होतो, त्याच्यामुळे बाहेरचं पण नको वाटतं खायला सारखं सारखं, म्हणून आपल्या घरच्या घरी पावभाजी बन बनवूया म्हटलं. आणि एकदम छान मॅश करून घ्यायचं आहे, आपल्याला अख्खं भाजी ठेवायची नाही त्याच्यामध्ये. आणि कलर येण्यासाठी ना आम्ही मागच्या वेळेस पावभाजी जेव्हा केली होती लास्ट टाइम, तर त्याच्यामध्ये ना बीट टाकलं होतं, खूप छान कलर आला होता पावभाजीला. जर तुम्हाला कलर हवा असेल ना पावभाजीला तर तुम्ही ना बीट वापरत जा त्याच्यामध्ये, बीट गाजर, तर छान कलर पण येतो आणि मस्त दिसते, हॉटेलसारखा कलर येतो मेन म्हणजे, तर जसे आपण बाहेर खातो ना तसं. तर आपलं झालंच आहे मॅश. आणि हे आपलं बॉय मी काय केलं होतं, भाज्या वगैरे ना बॉईल केल्या होत्या, तर त्या व्यवस्थित बॉईल करून घेतलेल्या मी. आधी फ्लावरची भाजीसुद्धा वॉश करून घेतली, धुवून घेतली गरम पाण्यात, उकळी काढून घेतली एक, आणि मग केली. आता मी पटकन कांदा आणि अद्रक लसूणची ना पेस्ट करून घेते. अद्रक लसूण आहे ना मी खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहे, ते ते पटकन करते आणि मग तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस. आता आपलं चॉपिंग वगैरे सर्व झालेलं आहे आणि अद्रक लसूणची पण हे केलेली आहे मी. तर छोटा बारीक कांदा टाकलेला आहे मी. अद्रक लसूणची पेस्ट टाकते.
तर इथं पाहू शकता आपली पावभाजी रेडी झालेली आहे आणि तरी पण छान मस्त आलेली आहे. पावभाजी तर रेडी झालेली आहे. आता दिवा वगैरे लावून घेते आणि दिशू आणि आदूला वरती फटाके फोडायला घेऊन जाते. आपटी बॉम्ब, बीडी बॉम्ब ते काय असतं ते फोडतो थोडा, त्यांच्यासोबत थांबते मी. आधी दिवाबत्ती करून घेते आणि नंतर जातो वरती. चला मग.
त्या छोटी नाही.
ओके,
चलो चलो दोस्तों, गाइस. तो पाया पडतोय.
दाखव माझ्याजवळ, मी देते तुला एक.
नको आता माझी सगळी करून.
मी तर एवढे घाबरते.
अरे घाबरते.
दाखव एक.
माझ्या कानातूनच ते निघतंय थोडं थोडं.
माचीसच राहते का?
इकडे साईडला.
इथं फोन तू इथं.
नाही, मला अय, त्याच्या अंगात टाकशील ना, खड्ड्यात टाकतो.
नको आपटी गो माझी गो. चांगले आहे ना जरा?
काय?
ते तिथे मी
आता बघ कसं जमलं.
नको ना.
आता जा. ओय, काय वेडं आहे का?
ते बघ, त्याच्यात भरपूर आहे.
आता साईडला आले तर बघा. तुझ्या अंगावर.
इथे ना, इकडे ना.
नाही, हाता.
आहे आणि मस्त पाव गरम करतोय. भाजी पण आता गरम करून घेते. केक तर काय कापला नाही आम्ही, बघू नंतर कापू. केक इथं पडलाय, तुम्हाला एकदा केक पण दाखवून देते.
उशीर.
आणि ना आदूचे पप्पाने आले म्हणून मग आहे, तर बघू नंतर कापू मग आता केक. फ्रीजमध्ये केक आहे, नंतर बघू मग लेट जरा कापू आले का. आता जेवण नॉर्मलीच घरच्या घरी मुलांना आवडतो केक म्हणून मग खातात ते मुलं, त्याच्यामुळे आता जेवण करतो. कारण की आम्ही तिघंच आता जेवणार आहे. तर चला आम्ही जेवण करतो आणि तुम्हाला ताट दाखवते मी मस्त पावभाजीचं. पावभाजी आपली रेडी झालेली आहे, मस्त ताट रेडी झालं, दिशूचं ताट आणि हे आपल्या आद्विकचं ताट. त्याला कांदा वगैरे नाही आवडत, लिंबू नाही खाणार आहे कारण की खोकला जास्त आहे म्हणून मग कांदा.
मिनी मिनी बॉम्ब फोडले.
तर आपली अशी पावभाजीची डिश रेडी झालेली आहे घरच्या घरी आणि मुलांना खूप आवडते. चला आता आम्ही जेवण करतो, नंतर बोलते तुमच्यासोबत. रात्री साडे अकराला झोपेतून उठून बर्थडे celebration चालू आहे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear happy birthday to you. अरे तू भरवायचा आदू मम्मीला.
चमच्याने आता चमचा.
परत परत परत.